आधार कार्ड मोफत अपडेट करण्यासाठी आज शेवटचा दिवस आहे. UIDAIनं आधार कार्ड धारकांना आधार कार्ड मोफत अपडेट करण्यासाठी 14 सप्टेंबरची मुदत वाढवून दिलेली होती आणि त्यामुळे आज आता आधार कार्ड मोफत अपडेट करण्याची शेवटची संधी आहे. आज जर आधार कार्ड अपडेट केलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची फी द्यावी लागणार नाही. सोमवारी ईद मिलादची शासकीय सुट्टी रद्द करून बुधवारी 18 सप्टेंबरला देण्यात आली आहे. मंगळवारी 17 सप्टेंबरला गणपती विसर्जन आहे आणि त्यामुळे दोन्ही समाजामध्ये शांतता कायम राहण्याकरता या सुट्टीमध्ये बदल करण्यात आला आहे. पुण्यातल्या PMPLच्या ताफ्यातील ई बसेसचं सेफ्टी ऑडिट होणार आहे. गुरुवारी ई बसला आग लागल्याची घटना घडली होती आणि यावेळी बसमधल्या स्वयंचलित अग्निशमन यंत्रणेनं काम केलं नाही आणि त्यामागचं कारण सुद्धा शोधण्यात येणार आहे. PMPLच्या ताफ्यामध्ये एकूण 650 ई बसेस आहेत. मुंबईतील कोस्टल रोड पालघरच्या वाढवण बंदरापर्यंत नेण्याचा सरकारचा मानस आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोस्टल रोडला वाढवण बंदराशी जोडण्यासंदर्भात अहवाल मागवला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाढवण बंदर विमानतळ कोस्टल रोडशी जोडल्यास या ठिकाणी कनेक्टिव्हिटी वाढेल आणि या भागाचा विकास होण्यास मदत होईल. देशात विमान प्रवास करणाऱ्यांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. ऑगस्टमध्ये तब्बल 1 कोटी 31 लाख लोकांनी विमान प्रवास केला. DGCA कडून मिळालेल्या माहितीनुसार जानेवारी ते ऑगस्ट दरम्यान एकूण 10 कोटी 54 लाख भारतीयांनी विमान प्रवास केला आहे. राज्यामध्ये यंदा इंजिनिअरिंग शाखेच्या विविध अभ्यासक्रमांना विक्रमी अशा 1,40,000 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याची माहिती समोर आली आहे आणि त्यातून इंजिनिअरिंगच्या जवळपास 78% जागा आता भरल्याचं CET सेलच्या आकडेवारीवरून स्पष्ट झालंय. राज्यात यंदा इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाच्या विविध कोट्यामधून एकूण 1,79,877 जागा उपलब्ध आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज धाराशिव दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री सकाळी 11:30 वाजता लातूर विमानतळावर येणार आहेत. त्यानंतर हेलिकॉप्टरनं परांडा गावात पोहोचतील. दुपारी 12:30 वाजता महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री JP Nadda आज मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. लालबागच्या राजासह चिंचपोकळीचा चिंतामणी आणि वांद्रेमधल्या आशिष शेलार यांच्या गणरायाचं ते दर्शन घेणार आहेत. तसंच या दौऱ्यामध्ये JP Nadda काही भाजप नेत्यांबरोबर संवाद साधण्याची शक्यता आहे.
नंतर लावा.
छत्रपती शिवाजी पार्क मैदान दसरा मेळाव्यासाठी मिळावं यासाठी ठाकरे गटाकडून मुंबई महापालिकेला 8 महिन्यामध्ये 3 स्मरणपत्र देण्यात आले.
पण आज संपूर्ण देश बघतोय, संपूर्ण जग शांततेत बसलेल्या मराठा समाजाच्या आंदोलकांवरती यांनी पायपी लाठीचार्ज केला.
शिंदे पक्षाकडून कोणताही अर्ज आला नसल्याची माहिती समोर येते. दरवर्षी छत्रपती शिवाजी पार्क मैदानाबाबत कोणतीही अडचण येऊ नये म्हणून ठाकरे पक्षाकडून 8 महिने आधीच अर्ज आणि स्मरणपत्र देण्यात येतं.
मी तत्काळ तिकडे गेलो, बघितलं तिकडे, आणि आज त्यांनी एक चांगली गोष्ट केली. गंगा.
धाराशिवमध्ये ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसतोय. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख तसंच कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी कापसे यांनी राजीनामा दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कापसे हजारो समर्थकांसह परांडा इथं शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातीय दंगली भडकवण्याचा भाजपकडून प्रयत्न सुरू आहे असा गंभीर आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी केला. नितेश राणेंचं वक्तव्य जातीय तेढ निर्माण करणारं आहे आणि भाजपनं सांगितल्यावर नितेश राणे वक्तव्य करतात असा आरोप देशमुखांनी केला.
दिसतोय. याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की आता पुढील काळामध्ये लवकरात लवकर निवडणूक आहे.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम धर्मियांबाबत केलेल्या वक्तव्याचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षानं निषेध केला. नितेश राणे यांनी अशा प्रकारची वक्तव्य टाळावीत, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी नितेश राणेंना योग्य समज देण्याची मागणी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली.
काँग्रेस पक्ष म्हणून निश्चितच सुद्धा राहील की कोणाही.
भाजपचे नेते आशिष देशमुख यांनी दिलीप वळसे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केले. सुनील केदार यांच्यावर नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळा प्रकरणामध्ये कारवाई करण्यात दिलीप वळसे पाटील दिरंगाई करत असल्याचा आरोप देशमुखांनी केला आहे. आशिष देशमुख यांना विधानसभेच्या तोंडावर चर्चेत राहायचं आहे आणि ते अशा प्रकारचं वक्तव्य करत असल्याचा आरोप अजित पवार पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांनी केला.
मला असं वाटतंय की त्यांना विधानसभेच्या तोंडावर चर्चेत राहायचं आहे, कसं करून विधानसभेचं तिकीट मिळवायचं आहे आणि आपण नेते आहोत हे सिद्ध करायचं आहे.
आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये आशिष देशमुख यांनी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केलाय, जनतेची दिशाभूल करू नये अशी विनंती करत असल्याचं मिटकरी म्हणाले.
पण त्यांनी महायुतीमध्ये असताना ते काही साधेसुधे नेते नाही, ते एक
रत्नागिरीच्या खेडमध्ये आमदार योगेश कदमांच्या पत्नीच्या बॅनरची छेडछाड केल्याचा प्रकार समोर आलाय. ही छेडछाड ठाकरे गटानं केल्याचा आरोप योगेश कदम यांनी केलाय. कोकणामध्ये अशी घटना पहिल्यांदाच घडली. याला महिला आघाडी सडेतोड उत्तर देणार असा इशारा योगेश कदम यांनी ठाकरे गटाला दिला.
केली असेल तरी सुद्धा ती एक महिला आहे, एक स्वतःची एक आई.
शरद पवार आणि स्वर्गीय RR आबा पाटील कुटुंबियांचं घट्ट नातं सुप्रिया सुळे यांच्या सांगली दौऱ्यामुळे पुन्हा एकदा पाहायला मिळालं. सुप्रिया सुळे जेवणासाठी RR आबांच्या घरी पोहोचल्या. त्यांनी थेट आबांच्या घरातल्या किचनमध्ये जाऊन घरातल्या महिलांबरोबर संवाद साधला आणि आपल्या आवडत्या भाज्या ताटामध्ये वाढून घेतल्या. नांदेडचे काँग्रेसचे आमदार मोहनराव हंबर्डे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलं. मात्र ही भेट केवळ राष्ट्रीय महामार्गाच्या उड्डाणपुलासंदर्भात घेतल्याचं स्पष्टीकरण आमदार हंबर्डे यांनी दिलंय. मी काँग्रेसमध्येच राहणार आहे, विधानसभा निवडणूक लढणार असल्याचं आमदार हंबर्डे म्हणाले.
बरं, आपण काही केलं तर ठीक आहे ना, उगा आता बिनकामी.
महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये 170 ते 175 जागा जिंकेल असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. सोलापूरमध्ये ते बोलत होते. राज्यासह सोलापूरचं चित्र स्पष्ट आहे आणि महाविकास आघाडीचा मोठा विजय होणार असल्याचं राऊत म्हणाले. राष्ट्रवादीचा गड राहिलेल्या सिंदखेड राजा मतदारसंघावर आता भाजपनं दावा सांगितला. त्यामुळे मतदारसंघात खळबळ उडाली आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्यासमोर मोठा पेच उभारण्याची शक्यता आहे.
शिवसेना शिंदे पक्षाची 25 उमेदवारांची यादी तयार आहे आणि मुख्य नेते एकनाथ शिंदे नाव जाहीर करतील असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. 1-2 दिवसांमध्ये यादी जाहीर होणार असल्याचा अंदाज गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केला आहे.
त्याच्यामध्ये आमदार बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीत वाद आणखी टोकाला जाण्याची शक्यता आहे.
तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही, दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी.
कर्जत विधानसभा मतदारसंघावर अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दावा केलाय.
त्यामध्ये.
सुतारवाडीमध्ये अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सुनील तटकरे यांनी महायुतीच्या नेत्यांकडे कर्जतच्या जागेची मागणी केल्याची माहिती दिली आहे. कथित मद्य घोटाळा प्रकरणामध्ये अरविंद केजरीवालांना जामीन मिळालाय आणि केजरीवाल यांनी तुरुंगाबाहेर येऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. कथित मद्य घोटाळा प्रकरणामध्ये केजरीवाल 177 दिवसांपासून दिल्लीतल्या तुरुंगात होते. 10 लाख रुपयांच्या जातमुचलक्यावर केजरीवाल यांना जामीन मंजूर करण्यात आलाय. अरविंद केजरीवालांना दिलासा मिळता शरद पवारांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलाय. देशात लोकशाहीचा पाया आजही भक्कम असल्याचं ट्विट शरद पवार यांनी केलं. इतक्या दिवसांचा लढा आज सत्याच्या मार्गाने निघाल्याचं पवार म्हणाले.
कंप्लेंट करून घेतल्याचं चालू झालं, मग हे काय झालं? काय झालं?
अंबरनाथमध्ये मोरवली MIDCमध्ये वायुगळतीमुळे अनेक अंबरनाथकरांना त्रास झाला. याबाबत आमदार डॉक्टर बालाजी किणीकरांनी मोरिवली MIDC भागातल्या कंपन्यांची पाहणी केली. यावेळी आमदार किणीकर यांचा संताप अनावर झाला. त्यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं.
आणि तुम्ही मला म्हणताय की कंप्लेंट केली.
वर्ध्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय समुद्रपूर तालुक्यातल्या ज्यामध्ये घोषित झाल्यानं हिंगणघाटकर आक्रमक झाले. याविरोधात संघर्ष समितीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जोरदार आंदोलन केलं. महिलांनी आमदार समीर कुणावारांच्या पोस्टरला जोडे मारून निषेध व्यक्त केला.
जेवढी लोक रांगेत मतदान देणे अपेक्षित आहे.
सांगली जिल्हाधिकाऱ्यांची तातडीनं बदली करावी अशी मागणी MIMनं केली आहे. जिल्हाधिकारी निष्क्रिय आहेत आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये कोणताच विकास झाला नाहीये, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांची बदली करा, अन्यथा सांगली ते मुंबई लॉंग मार्च काढू असा इशारा MIMनं दिलाय.
जेवढी लोक.
वर्ध्यामध्ये महाविकास आघाडी तसंच सामाजिक संघटनेच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं. ग्रामसभा कलेक्टर दारी असं वेगळं आंदोलन होतं आणि 3 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या रखडलेल्या निवडणुका घेण्याची मागणी यावेळी त्यांनी केली. पुण्यामध्ये संशोधक विद्यार्थ्यांना 100% फेलोशिप मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे विद्यार्थी आक्रमक झाले. बार्टीप्रमाणे सारथीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप लाभ मिळावा अशी मागणी त्यांनी केली.
अमरावतीच्या मोर्शी तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. सोयाबीन, कापूस दरवाढ, पीक विमा तसंच शेतकऱ्यांनी संपूर्ण कर्जमुक्ती यासह अन्य मागण्यांसाठी डेरा आंदोलन केलं. काही काळ तहसील कार्यालयामध्ये कामं खोळंबली होती. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अकोल्यातल्या बार्शी टाकळी शहरामध्ये शेतकऱ्यांनी एल्गार मोर्चा काढला. सोयाबीनला 6,000 रुपये भाव, कापसाला 12,000 रुपये भाव आणि शेतीला 24 तास वीज देण्याच्या मागण्या या आंदोलनामध्ये करण्यात आल्या. अतिवृष्टीमुळे सोलापूर जिल्ह्यातल्या उडीद उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मोहोळ तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली. मोहोळ तालुक्यातल्या कामती गावामधल्या शेतकऱ्यांचं उडीद पिकाचं मोठं नुकसान झालंय. राज्य शासनाकडून 26 जिल्ह्यांना जवळपास 360 कोटी रुपयांची मदत देण्यात आली. मात्र यामध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातल्या वळतीगावच्या लोंढे बंधूंनी आपल्या पॉलीहाऊसमध्ये जिप्सीच्या फुलांची यशस्वीपणे शेती केली. युरोपियन देशांमध्ये जिप्सीच्या फुलांची शेती मोठ्या प्रमाणामध्ये केल्या जातो. मात्र शेतकऱ्यांना आपल्या पॉलीहाऊसमध्ये जिप्सीच्या फुलांची लागवड करून हा प्रयोग यशस्वी केला. गणेशोत्सव काळामध्ये जिप्सीच्या फुलांना चांगला बाजारभाव मिळत असून 1000 रुपये किलोपर्यंतचा बाजारभाव मिळतोय. यवतमाळच्या शिंदेनगरमध्ये लाडक्या बाप्पाच्या देखाव्यामध्ये पंढरपूरची आषाढी वारी साकारली आहे. चंद्रभागा नदीच्या तीरावरून विठ्ठल रखुमाईची मूर्ती आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी बैलगाडीमध्ये घेऊन वारकरी विठुराच्या पंढरीकडे जातानाचा हा हुबेहूब इको फ्रेंडली देखावा तयार केला आहे.
नाही, चेक नाही.
Zee 24.